मित्रांनो, एक प्रसिद्ध म्हण आपल्याला सर्वांना माहीत आहेच, ताकाला जाऊन भांडे लपवणे. पण आज Dharmaveer दोन साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हा सिनेमा बघून संपवल्यावर मला सिनेमाचे जे कथापटकथाकार आहेत, संवाद लेखक आणि दिग्दर्शक आहेत प्रवीण तरडे यांचं खरंच कौतुक वाटलं. कारण या माणसाने ही जी म्हण आहे ना, ताकाला जाऊन भांडे लपवणे, याच्या अगदी उलट जाऊन काहीही छुपा एजेंडा न ठेवता अगदी उघड उघड, म्हणजे पहिल्या भागापेक्षाही जास्त उघडपणे बरं का, ज्या उद्देशाने हा सिनेमा काढलाय तो कुठेही लपवून छपवून न ठेवता अगदी स्पष्ट शब्दात आपले म्हणणे प्रेक्षकांसमोर आणले आहे. म्हणजे हा सिनेमा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे कसे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि Anand Dighe यांच्या कडव्या हिंदुत्वाचा वारसा पुढे नेत आहेत आणि हे अगदी त्या सिनेमाने उघडपणे आणि बिनधास्तरित्या सांगितले आहे. याला तुम्ही प्रोपगेंडा म्हणा, राजकीय म्हणा किंवा आगामी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून साधलेला राजकीय स्वार्थ म्हणा, तुम्ही याचा मनाला येईल तो अर्थ काढा. निर्मात्या दिग्दर्शकाला जे म्हणायचे, दाखवायचे होते ते त्यांनी अगदी स्पष्टरित्या बोलले आहेत आणि थेटपणे दाखवलं सुद्धा आहे. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे Dharmaveer दोन साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट या सिनेमाचा अगदी थोडक्यात. मित्रांनो, सिनेमाच्या कथेची जी आउटलाईन आहे ती खूप स्पष्ट आहे. म्हणजे कोरोना काळ, पालघर येथे झालेल्या साधूंच्या हत्याकांडापासून हे कथानक सुरू होते आणि संपते कुठे, तर एकनाथ शिंदे तेव्हा जे आघाडी सरकारमध्ये होते या आघाडी सरकारमधून ते बाहेर पडतात, तिथे जाऊन हे कथानक संपते. थोडक्यात या काळात त्यांची सरकारमध्ये असताना एक कडवा हिंदुत्ववादी शिवसैनिक म्हणून होत असलेली घुसमट, त्यांची कुचंबणा, त्यांचा झालेला अपमान हे सर्व यात चित्रित केलं आहे. आता ही घुसमट होत असताना कोणत्या घटना घडतात आणि अशा प्रत्येक घटनेचा जो संबंध आहे तो एकनाथ शिंदे जेव्हा ठाण्यात म्हणजे आनंद दिघेंच्या नेतृत्वात एक कार्यकर्ता म्हणून काम करायचे तेव्हाच्या घडलेल्या घटनांशी हा संबंध कसा आहे, त्यात कसं साधर्म्य आहे, हे कनेक्ट करत करत पटकथा पुढं सरकत जाते.
थोडक्यात Anand Dighe यांनी बाळासाहेबांकडून शिकलेलं कडवं आणि खरं हिंदुत्व काय होतं याचा आघाडी सरकारमध्ये सामील होताना पडलेला विसर आणि त्यातून झालेली चूक दुरुस्त करत एकनाथ शिंदे यांनी जे बंड केलं यामागे नेमका घटनाक्रम काय होता, काय भूमिका होती, हे इथे उदाहरणासही स्पष्ट करत करत त्यात सत्य घटनेचे दाखले देत त्याचे संदर्भ आताच्या घटनांशी लावत हे सर्व मांडण्यात आलं आहे. मित्रांनो मित्रांनो एक बाब मी सुरुवातीलाच सांगतो आणि आपल्यापैकी बहुतांश प्रेक्षकांना हे माहीतसुद्धा आहे की हा एक राजकीय उद्देशाने काढलेला चित्रपट आहे आणि हे आपण मान्य करूयात. जेव्हा निर्मात्यांनीच हे उघडपणे स्वीकारले आहे तर त्यात काय लपवायचे ना. आता बोलूयात सिनेमा म्हणून, म्हणजे एक कलाकृती म्हणून, मनोरंजक कलाकृती म्हणून हा कसा आहे आणि किती मनोरंजन करतो त्याबद्दल. मित्रांनो, सिनेमाची लांबी आहे दोन तास पस्तीस मिनिटे, म्हणजे जवळपास अडीच तास. कथा पटकथाकार म्हणून प्रवीण तरडे यांचं जे काम आहे हे कसं झालं आहे असं तुम्ही जर विचाराल तर मी म्हणेन उत्तम. म्हणजे पालघर साधू हत्येपासून सुरू होणाऱ्या या कथेत पुढे दाखवलेल्या प्रत्येक घटनेचा जो कनेक्ट आहे तो Anand Dighe साहेबांच्या काळातील साधर्म्य असलेल्या घटनेशी जोडलेला आहे, ज्याने कथा सांगण्यामागचा जो निर्मात्या मंडळींचा उद्देश आहे, जो हेतू आहे तो स्पष्ट होतो आणि प्रेक्षकांना एकनाथ शिंदे यांची भूमिका स्पष्ट होत जाते. कथेचा फ्लो जो आहे तो उत्तम आहे आणि गुंतवून ठेवणारा आहे. प्रवीण तरडे यांनीच लिहिलेले संवाद आहेत आणि हे संवाद सुद्धा तितकेच प्रभावी आहेत पहिल्या भागासारखेच. काही कडवट अशा शिवसैनिकांच्या मनातील भावना अगदी मोजक्या आणि मी म्हणेन नेमक्या शब्दात इथे मांडण्यात आल्या आहेत. कथेत दाखवलेल्या घटनांमध्ये नाट्यमयता आहे, त्याच्यामध्ये भावनिक प्रसंग आहेत, काही हलके फुलके विनोदी प्रसंग सुद्धा आहेत, काही ॲक्शन दृश्य सुद्धा आहेत. यांची सातत्याने रेलचेल आहे आणि ते असल्यामुळे प्रेक्षक बऱ्यापैकी गुंतवून ठेवण्यात प्रवीण तरडे यांना यश आले आहे. दिग्दर्शक या भूमिकेत सुद्धा प्रवीण तरडे यांनी चमकदार कामगिरी केली आहे असं मी इथे म्हणेन. खास करून जे नाट्यमय प्रसंग आहेत आणि भावनिक प्रसंग आहेत या दोन्ही प्रसंगांवर त्यांची असलेली पकड मला चित्रपटात स्पष्टपणे दिसून आली. चित्रपटाची मोठी जमेची बाजू म्हणजे महेश लिमये महेश लिमये यांची सुंदर सिनेमॅटोग्राफी, छायाचित्रण. प्रत्येक फ्रेम आकर्षक आणि भव्य कशी दिसेल याची काळजी महेश लिमये यांनी घेतली आहे. मयूर हरदास यांनी संकलन केलंय, ते सुद्धा खूप शार्प आणि क्रिस्पी आहे. पण मध्यंतरानंतर काही वेळ चित्रपट जेव्हा इंटरव्हल संपून पुन्हा सुरू होतो तेव्हा काही वेळ खास करून जो कोरोनाचा भाग दाखवला आहे तर तो त्या भागापुरता चित्रपट थोडा स्लो होतो, तिथे जरा कात्री लावण्याची गरज होती. गीत संगीत याच्या बाबतीत मात्र सिनेमा काहीसा निराश करतो. अविनाश विश्वजीत आणि चिनार महेश या दोन वेगवेगळ्या जोडीने, संगीतकार जोडीने संगीत दिलं आहे. संगीत तसं श्रवणीय आहे, म्हणजे लिहिलेली जी गीते आहेत ती सुद्धा अर्थपूर्ण आहेत.
आणि कथेला पुढे नेणारी आहेत. मात्र सिनेमा संपल्यावर गाणं कोणतं लक्षात राहतं तर एक असा हा धर्मवीर हे टायटल सॉन्ग हे लक्षात राहतं. सिनेमाचं बॅकग्राऊंड म्युझिक, मुख्य पात्रांची वेशभूषा असेल, रंगभूषा म्हणजे त्यांचा मेकअप असेल आणि इतर इतर ज्या तांत्रिक बाबतीत आहेत ह्या बाबतीतसुद्धा चित्रपट उत्तम आहे. आता राहिलं अभिनयाच्या बाबतीत, ज्यात दोन प्रमुख कलाकारांचा इथे मला उल्लेख करावा लागेल. आनंद दिघेंच्या भूमिकेत लाजवाब काम पुन्हा एकवार करणारा Prasad Oak आणि एकनाथ शिंदेंच्या भूमिकेत छान प्रयत्न करणारा क्षितिश दाते. प्रसादचा जो अभिनय आहे तो तर क्या कहने, म्हणजे पहिल्या भागातही आपण पाहिलं, इथेही एकदम मस्त. दिघे साहेबांचे एकंदरीत जे मॅनरिझम आहे, चालण्या बोलण्याची स्टाईल आहे, लुक्स आहेत, मुद्राभिनय असेल त्यांचा, दाढीवर हात फिरवण्याची स्टाईल, हे सर्वच बाबतीत प्रसादने जी मेहनत घेतली आहे ती अगदी ठळकपणे दिसून येते. क्षितिज दाते नवखा कलाकार आहे, पण नवखा असूनही खूप अभ्यासाने याने एकनाथ शिंदे साकारले आहेत असं मी म्हणेन. इतरही सर्वच कलाकारांची कामे उत्तम आहेत. तर एकंदरीत असा आहे मित्रांनो Dharmaveer 2, आनंद दिघेंच्या आयुष्यातील घटनांचा संदर्भ देत देत एकनाथ शिंदे यांचा स्टँड स्पष्ट करणारा, आउट अँड आउट राजकीय आहे, अगदी बेधडकपणे राजकीय भूमिका मांडणारा आहे, लुकाछिपी काही नाही, ती तुम्हाला पटो ना पटो. त्यामुळे शिंदे सेनेचे जे राजकीय विरोधक आहेत या विरोधकांनी, त्यापुढे मी जाऊन म्हणेल हिंदुत्ववादी किंवा हिंदुत्वाच्या विरोधकांनी, खास करून सावरकर विरोधकांनी, पुरोगाम्यांनी आणि डाव्यांनी हा सिनेमा जो आहे ना तो मनोरंजन म्हणून सुद्धा बघण्याच्या कधीच भानगडीत पडू नये. इतरांनी नक्की बघावा. राजकीय भूमिका म्हणून बघण्यात इंटरेस्ट नसेल तर करमणूक म्हणून जरी बघितला तरी हरकत नाही. आउट ऑफ फाईव्ह मी याला देईल थ्री पॉईंट फाईव्ह स्टार्स, साडेतीन स्टार्स. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा धर्मवीर दोनचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.